SEVP या प्रकल्पांतर्गत सोलापूर कोळेगावातील महिलांनी आपल्या जगण्याचा उदरनिर्वाह सुरू केला आहे. केंद्र व राज्य सरकार यांनी बचत गटातील महिलांना SEVP या प्रकल्पांतर्गत 10 दिवसाचे शिबिर आयोजन करून महिलांना स्वतःच्या हिमतीवर उद्योग व्यवसाय कसा करायचा याचं प्रशिक्षण देण्यात आलं होतं. या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यातील कोळेगाव येथील 22 बचत गटातील महिलांनी प्रशिक्षण घेऊन स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू केला आहे. यामुळे कोळेगावात जो उद्योग नाही तो उद्योग आता या महिला करत आहेत. यामध्ये मत्स्य व्यवसाय, भाजीपाल्याचा व्यवसाय, कपड्यांचा व्यवसाय आदी व्यवसाय या महिलांनी सुरू केले आहेत. त्यामुळे या बचत गटातील गरीब महिलांचा घरातील उदरनिर्वाह सुरू झाला आहे.
बचत गटातून मी बांगड्याचा व्यवसाय चालू केल्यामुळं मला त्यात माहिती जास्त मिळाली आणि त्यात पैसे किती इन्कम आहे ती मला कळाल्यापासून मी स्टेशनरी पण परत लगेच सुनाला व्यवसाय चालू करून दिली.
मग आता ह्या व्यवसाय चालू केल्यावर तुम्हाला मोलमजुरीला जावं लागत नाही का?
नाही जावं लागत, मी घरीच बसून मग ते घरच्या घरीच आपलं बांगड्याचं माझी मी करते आणि सुनाला स्टेशनरी भरून दिले की ती नवरा बायको जाते.
ह्या व्यवसायात तुमचं कुटुंब चाललंय का?
चाललंय, चांगलं चाललंय.
700-800 रुपये दिवसाला मला इन्कम होत आहे. स्वयंशिक्षण प्रयोजन हे असं 10 दिवसाचं प्रोजेक्ट आहे. 10 दिवसात झाल्यापासूनच जास्त हे आम्हाला माहिती मिळाली, त्यामुळं आम्हाला जास्त सगळ्या गावातील महिला सुधारल्या.
हे काय काय हे साड्या, कपडे हे असं शिलाई काम अगोदर करत होते मी. हां, त्याच्यामधून मग पुन्हा ही माहिती मिळाली ना आम्हाला गटामधून. त्याच्यामधून मग मी परत मग माल भरला, विक्री करते मोहोळमध्ये हे, आणि कुठं असं गावाला ही चालली तरी बरोबर असतं माझ्या बरोबर.
मी पहिलं इटा थापाय जात होते, मग असंच गटामध्ये मी आले. गटामध्ये महिलांनी घेतल्यावर मग ती इटाचा व्यवसाय बंद केला. लोकांच्या माती शेण कसं करायला जात होतो, चिखल मातीची कामं. मग त्याच्यामधून आपण व्यवसायामध्ये नाव घातलं मीनाक्षी मॅडमचं आल्या, त्यांनी म्हणले व्यवसाय करा तुम्ही, परगावला इटा थापाय जातो असं करतो, तुम्हाला आता होत नाही, एका जाग्याला बसून तुम्ही काम करा. मग त्यांनी आपल्याला माहिती थोडी सांगितली. 10 दिवसाचं प्रशिक्षण घेतलं, त्याच्यामध्ये चांगलं डोकं घालून मी चालू केलं काम.
काय चालू केलं तुम्ही?
हे काही भाजी आणायची, कांदे आणायचं, ती टमाटी आणायची, मार्केट सकाळ सकाळी चालू असते, ती मालकांना पाठवायचं आणि त्यांनी कॅरेट आणून घरी माल पोचवायचा आणि त्यांनी जायचं कामाला.